अंमली पदार्थ विरोधी पथक 1, गुन्हा शाखा, पुणे शहर. गांजाची विक्री करणारा रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद. दिनांक 4/8/2025 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक 1, गुन्हा शाखा, पुणे शहरकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना मंतरवाडी कात्रज रोड मेट्रो मोटर्स समोर सार्वजनिक रोडवर हांडेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे रेकॉर्डवरील आरोपी नामे अनिल उर्फ अण्णा सुभाष राख, वय वर्ष 46, राहणार प्रगतीनगर, प्रगती गणपती मंदिराजवळ, काळेपडाळ, हडपसर, पुणे हे त्याच्या जवळील काळ्या रंगाच्या महिंद्रा थार फोर व्हीलर गाडीमध्ये संशयास्पदरित्या बसलेला मिळून आला. सदर ठिकाणी झडती घेतली असता त्याच्या गाडीत मागील सीटवर 5,36,000 रुपये किमतीचा एक पिवळ्या हिरवट रंगाच्या नायलॉनच्या पोत्यामध्ये भरलेला 15 पाकिट असा एकूण 26 किलो 80 ग्रॅम वजनाचा गांजा मिळून असल्याने सदर मालासह महिंद्रा कंपनीची थार फोर व्हीलर व मोबाईल असा एकूण 21,16,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून त्याच्याविरुद्ध फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 246/2025, NDPS act कलम 8 क, 20 ब 2 क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरील नमूद कारवाई ही माननीय पोलीस उपायुक्त श्री अमितेश कुमार, माननीय सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, माननीय पोलीस आयुक्त पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हा 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथके गुन्हा शाखा पुणे शहरकडील पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे, सह पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस अंमलदार दयानंद तेलगे, प्रवीण उत्तरेकर, विनायक साळवे, विशाल दळवी, सचिन माळवे, संदीप शिर्के, नागेश राख, नितीन जाधव, सुहास डोंगरे, विपुल गायकवाड, मारुती पारदी, संदेश काकडे, दत्ताराम जाधव, अक्षय शिर्के, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक माने, महिला पोलीस उपनिरीक्षक बेग, कदम, गायकवाड यांनी केलेली आहे. Jan Hakka Times उपसंपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर चिखलकर.